आज गेलो विशाल दादाच्या हळदीला.
तो चलिए शुरू करते हैं.
जय आगरी कोळी मित्रांनो, केली ब्लॉगला सुरुवात. भेटली आपली सगळी गावांची पोऱ्या पत्त्या ऊस कन्या पण होता. आता काय बोलू, तो यो बाई आलेला जेवायला नाही बसला, काय बोलशील मग? आम्हाला बोलला पण नाही, येऊन डायरेक्ट बसला. मग बसतो मी पण जेवायला. मग काय बोलशील, मस्त वरण भात होता ना, मस्त वांग्याची भाजी होती, मस्त ताव मारला. तो आऊस भाई जरा बराच बिझी होता वाटतं, म्हणून काय बोललो नाही त्याला मी. कन्याबाई भेटला आणि कन्याबाई चाललो होता खुर्च्या घेऊन. थोड्याच टायमानंतर आला मनीषदा, तो पण जरा बराच बिझी होता, म्हणून तर काही बोललो नाही मी. हे बघा आज बिझी. कल्पित बाईला समजला आज काही सोय नाही, तर कल्पित बाईने पिला पाणी. आज बोलतो पाण्या बघू. थोड्याच टायमानंतर आला वैभवदा. वैभवदा आज मस्त होता जोशमध्ये, कला ऐकतो टाच आल्याला गेला जेवायला. तर काय बोलशील मग, या बाईचं नाही पोट भरला, तो बाई गेला डबल भात घ्यायला. तर काय बोलशील, कल्पित बाईला आला फोन, कल्पित गेला पळून डायरेक्ट. पत्त्याला भेटलं दोनशे आणि बाबूला भेटलं पाचशे. एका जपताना दोघं आता बघते तर बाई आज बराच बिझी आहे, तर काय बोलशील मग.
नहीं, मैं नहीं मानता.
आज बाई बाई काय ऐकच नाही, येऊन नुसतं नाचते. तसंच निघलो आम्ही, जरा मांडवापासून कटाळलो होतो, चाललो होतो मस्त आईस्क्रीम खायला. पोचलो नॅचरलवर आईस्क्रीम खायला. दोघावी दिला म्हणा दोनशे चाळीसचा फटका. मस्त खाल्ली आईस्क्रीम, ह्यो बाई खात होता, मम्मीने पण खाल्ली. मग काय बोलशील, थोड्याच टाइम नंतर कुत्रा पण, कुत्र्याला टाकली कल्पितने आईस्क्रीम. कुत्रा बोलतो मस्त लागतो बोलतो. अरे अरे उगाच दोनशे चाळीस दिलं बरं. व्हिडिओ आवडले चॅनलला सबस्क्राईब लाईक शेअर चांगला करा.